आजच्या दिवसाची सुरुवात आहे ना एवढी भारी झाली. अंकिताने सकाळ सकाळ देवदर्शन केलं आणि म्हणली, मामा एवढ्या गाथा मी माझ्या दप्तरात ठेवू का? डोक्यावर मिरवायच्या गाथा, त्याचा समावेश अभ्यासात केला आणि नुसता आनंदी आनंद झाला. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आज होती एकादस, त्याचमुळं आपल्या वाट्याला सकाळ सकाळ आलती खिचडी. एकादस होती नानाला, नाना आले होते करून आरती आणि डबा भरीत होती इकडं भारती. आता डबा भरून दिला आणि म्हणले अंकिताला सुटो सुटो स्कूल. मग अंकिता निघाली शाळात, कारण अंकिताचा होता आज आपल्या गावातला पहिलाच दिवस. साई म्हणतो बाय बाय. अंकिता जशी पुढे गेली ना तसा दाद्या मला भेटला, म्हणला उद्या माझा बड्डे बरं का. म्हणलं दाद्या तुला हॅपी बड्डे आजच, मग उद्या मला पार्टी लागन. आणि पुढे गेलो तर अंकिताला डायरेक्ट तिचे सर भेटले ना, जे खंडाळ्यात शाळेत होते, आणि त्यांची बायको जी आता अंकिताला ह्या इकडे शाळेत शिकवायला असणार आहे. सर म्हणले तिच्याकडे ध्यान ठेवा. मग काय आपला तर आनंदी आनंदच झाला निसता. मग ती गेली शाळात आणि बाकीचे पालक बी त्यांच्या पोरांना सोडायला आले होते. आपण गेलो आपल्या दिवसभराच्या उद्योगाला आणि हा दिवसभराचा उद्योग उरकून परत निघालो घरी. म्हणलं आता घरी येऊन आहे ना थोडाफार आराम केला पाहिजे. पण बायको बोले आणि दल आले. बायकोनी म्हणली सुटो जाव मळे मे मळ्यात जाण काम बाम बघा उलसक. मग काय दिली बादली उचलून आणि काम सांगितलं आपल्याला, जा कोंबड्याला खायला टाका. आणि एवढा रस्ता त्या दिवशीचा आत्ता लय भारी झालाय. आणि मग गेलो मळ्यात, बायकोने सांगितलं तसं खायला टाकलं. आणि इकडं आखीचं काम चाललं होतं, पण इकडं बघा ना दात नसलेला माणूस कसं काय खात असेल पेरू. मसुडो में जान तो दातो की शान, ह्यावच डायलॉग नानाने आपल्याला दिला आणि आजचा दिवस आनंदात गेला.